शेवगाव विधानसभेसाठी घराणेशाहीपेक्षा निष्ठावंतांना संधी द्या अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे करणार असं भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे यांनी सांगितलंय. राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीत 222 शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भारतीय जनता पक्षाने घराणेशाहीतील उमेदवारांना पुन्हा उमेदवारी न देता पक्षातील इतर निष्ठावंत कार्यकर्त्यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशा प्रमुख मागणी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे यांनी व्यक्त केली आहे. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावमध्ये नुकताच पार पडला. या मेळाव्यात अरुण मुंढे बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी भाजप शेवगाव तालुका प्रमुख तुषार वैद्य हे होते. सन 2014च्या विधानसभा निवडणुकीत राज्यात भाजपची मोठी लाट असताना पक्षासोबत नसलेल्या व्यक्तीला पक्षानं उमेदवारी दिली. त्यावेळी स्वर्गीय मुंढे यांच्या आदेशाने पक्षाचा आदेश प्रामाणिकपणे पाळत तनमन धनानं काम केलं, पक्षाला जागा मिळवून दिली. त्याच आदेशाचं तंतोतंत पालन करून 2019 मध्येही पक्षाचा आदेश मान्य करत दुसऱ्यांदा मतदारसंघात घराणेशाहीचा विजय केला. मात्र या 10 वर्षाच्या काळात विद्यमान आमदारांनी पक्षासोबत काम करणाऱ्या निष्ठावंतांना संपवण्याचंच सतत काम केलंय आणि नवीन कार्यकर्ते हाताशी धरत निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलल्याने मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांमध्ये विद्यमान आमदारांविषयी नाराजीचा सूर असल्याचं दिसून येत आहे. 2 पंचवार्षिक निवडणुकीत आम्ही विद्यमान आमदाराला बहीण म्हणून साथ दिली. आता मात्र येणाऱ्या निवडणुकीत पक्षाने आम्हा निष्ठावंतांना संधी देऊन विद्यमान आमदारांनी भाऊ म्हणून आम्हाला साथ द्यावी. आम्ही पक्षाचे निष्ठावंत असल्याने आम्हाला पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा हक्क आहे, असंही अरुण मुंढे यांनी म्हटलंय. तर यावेळी बोलताना पक्षाचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड म्हणाले, मतदारसंघ पक्ष वाढवण्यासाठी ज्यांनी आजपर्यंत निष्ठेनं काम केलंय त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागू नये का, असा प्रश्न उपस्थित करत पक्षात नसताना रडून आणि सोंग आणून ज्यांनी तिकीट मिळवत आमदारकी मिळवली त्यांनी आम्हाला 10 वर्षाच्या काळात सतत डावलण्याचंच मोठं पाप केलंय. त्यामुळे आता मतदारसंघातील घराणेशाहीला संपवण्यासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी मूठ बांधल्याने मी आणि अरुण मुंढे एकत्र आलो असून आम्ही दोघेही पक्षाकडे निष्ठावान उमेदवार भारतीय जनता पार्टी निर्धार मिळावा म्हणून उमेदवारासाठी नेटानं प्रयत्न करणार आहोत, असं सांगत जरी पक्षाने उमेदवारी दिली नाही तरी आमचा तिसऱ्यांदा दिल्या जाणाऱ्या उमेदवारीला प्रखर विरोध राहील असं सांगितलंय. तर या कार्यक्रमाला शेवगाव तालुक्यासह पाथर्डी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
तर या निर्धार मेळाव्यामुळे मतदारसंघात भाजपमध्ये उभी फूट पडल्याचं निदर्शनास येत आहे. तसेच या कार्यक्रमाला अहमदनगर जिल्ह्यातील भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा कुठलेही मोठे पदाधिकारी, माजी खासदार vikhe पाटील तसेच आमदार राजळे यांचे समर्थक आणि जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांनी उपस्थिती दर्शवली नसल्याने हा एक चर्चेचा विषय ठरलाय. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Shevgaon, Ahmednagar.